वर्ष होतं एकोणीसशे पंच्याण्णव. विधानसभेच्या निवडणुका झालेल्या होत्या आणि रिझल्ट अनपेक्षित आलेले होते. त्याचं कारण असं होतं की कुठल्याही पक्षाला किंवा आघाडीला तशा अर्थी बहुमत मिळालेलं नव्हतं. म्हणजे काँग्रेसला ऐंशी जागा मिळालेल्या होत्या, शिवसेनेला त्र्याहत्तर जागा मिळालेल्या होत्या, भाजपला पासष्ट जागा मिळालेल्या होत्या, जनता दलाला अकरा आणि तब्बल पंचेचाळीस अपक्ष विधानसभेवरती निवडून गेलेले होते आणि त्यामुळं सत्तेच्या चाव्या अपक्षांकडे होत्या. आता काँग्रेसला बहुमत न मिळाल्यामुळं सत्ता स्थापनेसाठी निश्चितपणे भाजप शिवसेनेची युती पुढे सरसावली, पण त्यांना बत्तीस आमदार कमी पडत होते आणि ते बत्तीस आमदार जुळवाजुळव करण्याची जबाबदारी अर्थातच गोपीनाथ मुंडे यांच्यावरती होती. आता ज्या ज्या रिजनमधून जे जे आमदार येत होते त्यांच्या काही काही मागण्या होत्या, त्या मागण्या युती सरकार पूर्ण करत गेलं, पण पश्चिम महाराष्ट्रातल्या आमदारांच्या मागण्या ठोसपणे समोर येत नव्हत्या. पश्चिम महाराष्ट्रातून त्यावेळेला निश्चितपणे हर्षवर्धन पाटील, अजितराव घोरपडे, रामराजे निंबाळकर, त्यासोबतच दिलीप सोपल असे तरुण आमदार त्यावेळचे निवडून आलेले होते आणि त्यांच्या काही मागण्या समोर येत नसल्यामुळं सर्वात मोठी अडचण झाली होती. पण एक मुद्दा जो होता तो त्या काळात चर्चेत होता आणि तो म्हणजे कृष्णा नदीचा. कृष्णा नदीचं खोरं सोडलं तर बाकीचा राज्यातला परिसर जो होता तो परिसर दुष्काळी होता आणि त्यामुळंच कृष्णेचं पाणी अडवण्याबद्दलची चर्चा सुरू होती. आणि या सगळ्या निमित्तानं या आमदारांनी कुठले तरी एखादी गोष्ट किंवा कुठलं तरी पद मागण्याऐवजी या पाण्याबद्दल किंवा हे पाणी अडवण्याबद्दल कुठली तरी एक योजना काहीतरी सुरू करण्याची मागणी केली आणि त्यामध्ये एकोणीसशे शहाण्णव साली पंचवीस जानेवारी एकोणीसशे शहाण्णव साली कृष्णा खोरे विकास महामंडळाची स्थापना झाली. आता ही स्थापना झाली आणि त्याचे पहिले अध्यक्ष जे बनले ते होते फलटणचे ramraje naik nimbalkar. आता रामराजे निंबाळकर उपाध्यक्ष बनल्यामुळं या सगळ्या खोऱ्याचा कारभार त्यांच्या हातात आला, कृष्णा खोऱ्याचा, आणि त्यामुळं पश्चिम महाराष्ट्रातला विशेषतः जो काही दुष्काळी पट्टा आहे ज्याच्यामध्ये फलटण असेल, कोरेगाव असेल, खटाव असेल, माण असेल, यांना पाणी कसं पुरवता येईल किंवा यांच्यापर्यंत ती विकासगंगा कशी नेता येईल याची चर्चा सुरू झाली आणि त्या पाण्याचं राजकारण गेली तीस एक वर्ष महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. तुम्ही म्हणाल की हे मग आत्ता सांगण्याची गरज काय, तर सांगण्याची गरज ही आहे, त्याचं कारण असं आहे की फलटणच्या जागेवरून आता खूप मोठा गहजब सुरू झाला आहे. विधानसभा तोंडावर आहे आणि त्याच वेळेला ramraje nimbalkar जेव्हा आपण बोलतो आहोत तेव्हा ते अजित पवारांसोबत कार्यक्रमात आहेत फलटणमध्ये, पण बरोबर चोवीस तासापूर्वी रामराजे निंबाळकरांचं एक वक्तव्य होतं की भाजपच्या नेत्यांना किंवा भाजपच्या नेत्यांना तिथल्या समज द्यावी स्थानिक नेत्यांना, उदाहरणार्थ जयकुमार गोरे आणि रणजित निंबाळकर यांना, नाहीतर तुतारी वाजवायला कितीसा वेळ लागतो. म्हणजे त्यांनी एका प्रकारे थेट धमकी महायुतीच्या नेत्यांना दिलेली आहे, भाजपच्या नेत्यांना दिलेली आहे. आणि म्हणून हा विषय आहे की रामराजे निंबाळकर नेमकं काय करणार आहेत हा मुद्दा आहे. नमस्कार, मी अभिजित करंडे, मुंबई तकच्या सेंटर पॉईंटच्या या भागामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता तुम्ही म्हणाल की रामराजे निंबाळकर हे वयानं ज्येष्ठ आहेत, राजकारणानं ज्येष्ठ आहेत, मग त्यांचा वाद नेमका जयकुमार गोरे किंवा रणजित निंबाळकरांशी कशासाठी? आता त्याची पार्श्वभूमी जर समजून घ्यायची असेल तर इतिहासात जावं लागेल. त्याचं कारण असं आहे की रणजित सिंह नाईक निंबाळकर यांचे वडील हिंदूराव नाईक निंबाळकर यांच्या विरोधातलं राजकारण रामराजेंनी आयुष्यभर केलं आणि त्याच राजकारणामुळं रामराजे तिथे टिकून राहिले किंवा तगून राहिले. रामराजेंनी कधीही एकोणीसशे शहाण्णवची निवडणूक वगळता हिंदूराव नाईक निंबाळकरांना तिथं डोकं वर काढू दिलं नाही. त्यामुळंच रणजित निंबाळकर यावेळेला सुद्धा खासदारकी जिंकण्यासाठी खूप प्रयत्नशील होते. दोन हजार एकोणीसला ज्यावेळेला त्यांना तिकीट मिळालं त्यावेळेला रामराजेंचा कडवा विरोध होता, पण त्यावेळेला ते भाजपसोबत नव्हते आणि त्याही वेळेला त्यांनी प्रयत्न करून सुद्धा रणजित निंबाळकर यांचा पराभव ते करू शकले नाहीत. त्यामुळे यावेळेला त्यांनी पूर्ण ताकद लावून मोहिते पाटील कुटुंबाला साथ दिली आणि रणजित निंबाळकर यांचा पराभव तिथं केला. त्या पराभवाची सल रणजित निंबाळकर यांच्या मनामध्ये आहे. त्यामुळं पराभवानंतर सुद्धा ते पूर्ण भागामध्ये फिरतायत. फलटण असेल, माढा मतदारसंघ असेल आणि तिथल्या जनतेला समजून सांगतायत की आपल्याला महायुतीला साथ द्यायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं ते जर काय म्हणत असतील तर ते म्हणतायत की फलटणमध्ये यावेळेला कमळच फुलणार. आता फलटणची जागा आहे राष्ट्रवादीची, ती जागा दीपक चव्हाण हे त्यांचे आमदार आहेत, ते रामराजेंचे समर्थक आहेत. आणि ज्या वेळेला रामराजेंचा क्लाउट असलेला किंवा प्रभाव असलेल्या फलटणबद्दल ज्याला रणजित निंबाळकर असं बोलतात त्याला रामराजे दुखावले जातात. अर्थात रणजित निंबाळकर यांना त्यांच्या नेत्यांचा पाठिंबा असल्याचा त्यांना दाट संशय आहे, नव्हे तर खात्री आहे. दुसऱ्या बाजूला जयकुमार गोरे हे सुद्धा रामराजेंना खटकत आहेत. त्याचं कारण असं आहे की जयकुमार गोरे जेव्हापासून सातारा जिल्ह्याच्या राजकारणामध्ये आलेले आहेत, ते सांगली जिल्ह्यामध्ये कंत्राटदार म्हणून काम करायचे, त्यानंतर त्यांनी झेडपीची निवडणूक लढवली, त्यानंतर अचानकपणे ते दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये इकडे माणमध्ये लढायला आले आणि त्यानंतर त्यांनी तिथून निवडणुका काँग्रेसच्या तिकिटावरती पहिल्यांदा जिंकल्या आणि नंतर जसं राजकारणाचं वारं बदललं तसं ते भाजपमध्ये दाखल झाले. आता रामराजेंचं एकाच वेळेला संघर्ष चालू आहे, तो जयकुमार गोरे यांच्याशी आणि इकडं रणजित निंबाळकर यांच्याशी. रणजित निंबाळकर आणि जयकुमार गोरे यांना शांत बसवावं किंवा त्यांना समज द्यावी अशी त्यांची इच्छा आहे. मात्र रामराजेंशी त्यांचं वैर काय आहे जयकुमार गोरे यांच्याशी, तर त्याचं कारण असं आहे की जिल्ह्याच्या राजकारणामध्ये ज्या ज्या वेळेला म्हणून जिल्हा बँकेची निवडणूक असेल, झेडपीची निवडणूक असेल किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील, त्या निवडणुकांमध्ये रामराजे निंबाळकरांना रामराजे निंबाळकरांनी आपल्याला त्रास दिल्याची भावना जयकुमार गोरेंच्या मनात आहे. इतकंच नव्हे तर जयकुमार गोरे यांनी जे मायणीचं मेडिकल कॉलेज विकत घेतलेलं आहे त्या संदर्भानंतर देशमुख कुटुंबियांवरती तिथं जी कारवाई झाली तिथं सुद्धा रामराजे नाईक निंबाळकरच त्यामागे असल्याचा त्यांचा ठाम समज आहे.
इतकंच नव्हे तर वेगवेगळ्या प्रकरणांमध्ये जयकुमार गोरे यांची जी गोची करण्यात आली किंवा काही कोर्ट कज्जे त्यांच्या मागे लागले, पोलीस केसेस लागले, त्यामागे सुद्धा रामराजेंनीच लक्ष घातल्याचा त्यांचा संशय आहे. आणि दुसऱ्या बाजूला रामराजे यांना खटकतायत हे दोन नेते, त्याचं कारण असं आहे की ते सातत्यानं फलटण आणि फलटणच्या आसपासच्या परिसरावरती राजकीय प्रभाव वाढवण्याचा प्रयत्न करतायत, फलटणमध्ये इतर नेत्यांना ताकद देण्याचा प्रयत्न करतायत, भाजपला मजबूत करण्याचा प्रयत्न करतायत, रामराजेंना खच्ची करण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळे रामराजे हे दुखावलेले आहेत आणि त्यामुळंच तर जिहा जिहे कटापूरच्या पाण्याचा प्रश्न असेल किंवा मग जिल्ह्याच्या विकासाचा प्रश्न असेल, या सगळ्याबद्दल त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये आक्षेप आहेत. आता परवाच बोलताना काय म्हणाले होते रणजित निंबाळकर बघा, ते म्हणालेले होते की आपल्या खासदारकीच्या कारकिर्दीत नीरा देवधर पाणी प्रश्न, railway, M I D C, रस्ते, महामार्ग, बुलेट ट्रेनसारखे अनेक महत्त्वपूर्ण महत्त्वपूर्ण प्रश्न मागे लाग प्रश्न मार्गे मार्गी लागले. जनतेची ताकद आता आपल्या मागे आहे. त्यामुळे फलटण नगर परिषद, जिल्हा प जिल्ह्यातील पंचायत समित्यांसह जिल्हा परिषदेवर भाजपचा झेंडा फडकवणार असल्याचा दावा रणजित निंबाळकर यांनी केलेला आहे. आणि त्यामुळे ते म्हणतायत की रामराजेंनी नातवंडांसोबत घरात राहावं म्हणजे त्यांच्यावर जेलमध्ये जाण्याची वेळ येणार नाही. आता यानंतर केवळ रामराजेच असं म्हणतात का, तर तसं नाही आहे. रामराजेंनंतर तिथं कामगार मंत्री सुरेश खाडे आले होते, ते सुद्धा म्हणाले की फलटणमध्ये यावेळेला भाजपचं कमळ फुलणार. एकटे सुरेश खाडे म्हणाले तसं नाही आहे, चंद्रकांतदादा पाटील आले होते तिथे, ते सुद्धा म्हणाले की यावेळेला फलटणमध्ये कमळच फुलणार. म्हणजे रामराजे यांच्या वर्चस्वाला धक्का लावण्याची पुरेपूर तयारी भाजपनं केलेली आहे. आणि त्याचं कारण आहे की भाजपला रामराजे यांनी लोकसभेत काडीचीही मदत न करता त्यांनी पूर्णपणे मोहिते पाटील कुटुंबाच्या मागे लावलेली ताकद. आता आपल्याला कल्पना आहे की ज्यावेळेला माढा लोकसभेची निवडणूक होती त्यावेळेला माढा लोकसभेसाठी फलटणमध्ये रामराजे यांच्या कुटुंबातील संजीवराजे असोत, रघुनाथराजे असोत किंवा इतर त्यांची तरुण पिढी असो, त्या सगळ्यांनी तुतारीचा प्रचार केलेला होता आणि रणजित निंबाळकर यांचा पराभव कसा होईल यासाठी कसोशीनं प्रयत्न केलेले होते आणि त्यामुळंच भाजप दुखावलेली आहे. आणि म्हणून रामराजे म्हणतायत की आपल्याला आता विचार करावा लागेल, जर आपल्याला हे नेते, भाजपचे नेते जर इथं येऊन आपल्याच पक्षाला जर इथं ते खच्चीकरण करणार असतील, आपल्याच नेत्यांना जर ते त्रास देणार असतील, तर आपण यांच्यासोबत राहायचं का महायुतीमध्ये, आपल्याला तुतारी वाजवायला असा कितीसा वेळ लागतो असं त्यांचं म्हणणं आहे. पण हे इथंच थांबत नाहीये. त्याच्या पुढं रणजित निंबाळकरांनी आरोप काय केलेत की मालोजीराजे बँक पतसंस्थेला चालवायला दिली, कारखाना जवाहरला चालवायला दिलात, दूध संघाचं वाटोळं केलं, खरेदी विक्री संघ गायब आहे, फलटण शहर व ग्रामीणमधील जनता विविध समस्या आणि प्रश्नांमुळे त्रस्त आहे, कमिन्स कंपनीमध्ये केवळ आणि केवळ कामगारांना सोळा हजार रुपये पगार मिळतो. आरोप खूप गंभीर आहे. ते म्हणतायत की त्या सोळा हजारातील आठ हजार रुपये रामराजे आपल्या चेल्यामार्फत खातात.
त्यामुळे रामराजेंच्या विरोधात वातावरण तापवण्याचा प्रयत्न मोठ्या प्रमाणावरती इथं झालेला आपल्याला बघायला मिळतोय. आता रामराजेंच्या विरोधामध्ये हा प्रयत्न होत असताना जयकुमार गोरे आणि रणजित निंबाळकर यांच्या बाजूचे प्रश्न काय किंवा बाजूचे काय त्यांचे मुद्दे आहेत, तर अर्थात आपल्याला कल्पना आहे की जिहे कठापूर ही जी योजना होती ही खूप महत्त्वाकांक्षी योजना होती. या योजनेमुळं खटावच्या नेर तलावामध्ये आणि तिथून पुढे आंधळी तलावामध्ये माणच्या पाणी जाणार होतं आणि त्यामुळं जवळपास खटाव माण परिसरातली हजारो हेक्टर जमीन पाण्याखाली येणार होती. आणि या योजनेचं नाव होतं गुरुवर्य कैलासवासी लक्ष्मणराव इनामदार उपसा सिंचन योजना जिहे कठापूर. म्हणजे आधी केवळ जिहे कठापूर म्हटलं जायचं, भाजपचं सरकारनंतर नरेंद्र मोदींचे गुरु जे खटावचे होते त्यांचं नाव होतं लक्ष्मणराव इनामदार, ज्यांना वकील साहेब म्हणून गुजरातमध्ये ओळखलं जायचं, त्या वकील साहेबांच्या नावाने ही योजना होती. दोन हजार एकोणीसला केंद्र सरकारच्या माध्यमातून या योजनेला तेराशे एकतीस कोटी रुपये देण्यात आले. त्यामुळे योजनेचं काम तातडीनं मार्गी लागलं. नेर तलावात पाणी पोहोचलं आणि त्यानंतर शिरवली बोगद्याचं काम पण संपत आलं आणि त्यामुळं हा भाग जो आहे तो उन्हाळ्यात सुद्धा एक दोन वेळा पाणी शेतीला सोडण्याचा मार्ग तिथं मोकळा झाला. त्यानंतर याच योजनेतून आंधळी धरण भरलं जाणार आहे. आंधळी धरण हे माण तालुक्यात आहे, दहिवडी आणि या परिसरामध्ये. आणि पुढं माण नदीवरील सतरा बंधारेसुद्धा याच माध्यमातून भरले जातील. त्यामुळं माणच्या उत्तरेकडील धुळदेव, हिंगणी, म्हसवड, भाटकी, खडकी, वरकुटे, म्हसवड, पळशी, रांजणी, सोकासन, शेवरी, वडगाव, बिदाल, बोडके, शिंद्री बुद्रुक, दहिवडी, गोंदवले, गोंदवले खुर्द आणि मणकर्णवाडी, मारडी, मलवडी या भागातल्या शेतकऱ्यांना याचा खूप मोठा फायदा होणार आहे. आंधळी धरणातून सातशे दहा एच पीच्या दोन पंपाद्वारे उपसा करून बिदाल येथील वितरण कुंडात पाणी सोडण्यात येईल असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे त्यासाठी अर्थात गुरुत्वीय पद्धतीनं बंदिस्त पाईपलाईनमधून पाणी देण्याचा हा मार्ग आहे. प्रश्न असा आहे की हे सांगितलं कशासाठी, तर जयकुमार गोरे यांनी याच कामाचं प्रोजेक्शन तिथं केलेलं आहे माण खटावमध्ये आणि त्यांनी असं म्हटलेलं की आपली त्यांची इमेज तिथं जे बोर्ड लागतात ते पाणीदार आमदार असे बोर्ड लागतात, त्यामुळं रामराजेंसमोर मोठं आव्हान आहे ते माणमध्ये जयकुमार गोरे यांना कसं रोखायचं आणि इकडं फलटणमध्ये रणजित सिंह निंबाळकर यांना कसं रोखायचं. दुसऱ्या बाजूला भाजप आणि शिवसेना, भाजप आणि सॉरी भाजप आणि राष्ट्रवादी आणि बा राष्ट्रवादी आणि शिवसेना यांचं ग्राउंडवरचं जर वैर बघितलं तर आपल्याला यांच्याशीच लढावं लागणार आहे. याचीच जाणीव झाल्यामुळं भाजपनं सुद्धा आता आपले मतदारसंघ क्लेम करायला सुरुवात केली आणि दुसरीनं शिवसेनेनं, शिंदे गटानं सुद्धा आपल्या मतदारसंघ क्लेम करायला सुरुवात केली आहे. अजित पवारांना आयसोलेट करण्याचा प्रयत्न होतोय आणि म्हणूनच जे मतदारसंघ आपल्याला सुटणार नाहीये तिथले भाजपचे नेते शरद पवारांच्या सोबत येत आहेत आणि जिथं शिव आपल्याला मतदारसंघ सुटणार नाही याची जाणीव जिथल्या राष्ट्रवादीच्या नेत्यांना झालेली आहे ते दुसऱ्या पक्षामध्ये जाण्याचा प्रयत्न करतायत आणि त्याचीच परिणिती म्हणून उद्याच्याला याच वेळेला गैबी चौकामध्ये कोल्हापूरमध्ये समरजित सिंह घाटगे हे तुतारी हातात घेणार आहेत शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये. त्यामुळं रामराजेंसमोर सुद्धा आता एक मोठा पेच उभा राहिलेला आहे की आपल्याला भाजपच्या सगळ्या नेत्यांनी आजूबाजूनी घेरलेलं असताना, आपल्या बाजूला जिल्ह्यामध्ये कुठेही वातावरण फॉर नसताना मग अशा वेळेला आपण महायुतीच्या नेत्यांसोबत थांबायचं का? महायुतीच्या नेत्यांसोबत आपलं मलो मनोमिलन जर होणार नसेल तर आपल्या राजकारणाला पूरक असं राजकारण महायुतीचे नेते करतील का? आपल्या पुढच्या पिढीच्या राजकारणाचा मार्ग त्यातून मोकळा होईल का? त्यांची पुढची आता गंमत अशी आहे की एक जाता जाता माझी माहिती म्हणून की माण खटावमधून सुद्धा रामराजे यांच्या कुटुंबातील कुणी तिथं मदतीला किंवा कुणी तिथं निवडणूक लढवू शकेल का, अशा पद्धतीची सुद्धा चर्चा किंवा चाचपणी तिथं सुरू आहे. अर्थात माण हा मतदारसंघ तितकासा सोपा मतदारसंघ नाही आहे. हा मतदारसंघ रिसोर्सफुल, सगळ्या प्रकारचे रिसोर्सेस कोट अनकोट ज्या ज्या पद्धतीचे रिसोर्सेस लागतात निवडणूक जिंकायला ते सगळे जयकुमार गोरे यांच्याकडे भरभरून असल्यामुळं तिथं मोठी टक्कर देण्यासाठी एक मोठं बळ लागेल आणि ते बळ अजित पवार पुरवू शकतील का हा सुद्धा प्रश्न आहे. अजित पवारांच्या नेतृत्वामध्ये त्यांच्या नेत्यांचा मान सन्मान राखला जाणार का? त्यांच्या नेत्यांच्या मतदारसंघ सुरक्षित राहिले जाणार का? त्यांच्या सगळ्या योजना, त्यांची तिथली ग्राउंडवरची जी ताकद आहे ती खच्ची करण्यासाठी खच्ची करण्यासाठी कुणी भाजपचे नेतेच तर प्रयत्न करणार नाहीत ना? या सगळ्याची शाश्वती रामराजे आणि इतर मंडळींना वाटत नाहीये. त्यामुळं उद्या पश्चिम महाराष्ट्रातला पहिला बुरुज ढासळत असताना भाजपचा हा जो महायुतीचा दुसरा बुरुज आहे फलटणमधला जो अजित पवारांसोबत आहे त्याचं काय होणार हा खरा प्रश्न आहे. त्यामुळं रामराजे काय करणार पुढच्या भविष्यामध्ये याकडं लक्ष देणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला हा एक्सप्लेनर कसा वाटला, काही मुद्दे असतील, काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळ कळवा. बेल आयकॉनवरती क्लिक केलं तर सगळे अपडेट्स मिळत जातील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुंबई तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या सेंटर पॉईंटमध्ये इथंच थांबूयात. पाहत रहा Mumbai Tak.